अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, लवकरच येत आहे ती दर्श अमावस्या. श्रावण महिन्याची सांगता ही दर्श म्हणजेच पिठोरी अमावस्येपासून होते. श्रावण महिन्याची सांगता ही 23 तारखेला होणार आहे, 23 ऑगस्ट रोजी, म्हणजे श्रावण महिना हा संपणार आहे. आपले श्रावण महिन्यातले सगळे सोमवार तर झालेले आहेत. आता श्रावण महिन्याची सांगता ही दर्श अमावस्या, दर्श पिठोरी अमावस्येला होत असते आणि ती अमावस्या 22 तारखेला सकाळी 11 वाजून 56 मिनिटांनी लागते. 22 तारखेला 11 वाजून 56 मिनिटांनी लागते आणि 23 तारखेला सकाळीच 11 वाजून 37 मिनिटांनी संपते. म्हणजेच पौर्णिमेचा अमावस्येचा कालावधी हा 22 तारखेला सुरू होतो आणि 23 तारखेला सकाळी संपत आहे. त्यामुळे अमावस्या ही 22 तारखेला चालू होते आणि बैलपोळा हा सण देखील त्या दिवशीच आहे, म्हणजेच शुक्रवारी आहे. त्यामुळे बैलपोळा हा सण देखील त्या दिवशी साजरा करणार आहेत. बघा, आता भरपूर जण तुम्ही ऐकलं असेल पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्या सर्वांना पिठोरी अमावस्येच्या दिवशी 64 योगिनीची आपल्याला सेवा करायची आहे. जी 64 कलांनी विपरीत आहे अशा 64 योगिनीची आपल्याला सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. कारण त्याच 64 गुण, तिचे 64 जे गुण आहेत, जे कलागुण आहेत, तेच आपल्या अंगी किंवा आपल्या मुलांच्या अंगी यावेत यासाठी 64 कलांची जी योगिनी आहे त्या 64 योगिनीचं आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. 64 योगिनी कोण आहे याचं चित्र तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. या 64 योगिनीचं चित्र तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल होईल. कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानात गेला तर 64 योगिनीची तुम्हाला चित्र तुम्ही मागितलं तर 64 योगिनीचं चित्र तुम्हाला भेटून जाईल. नाही भेटलं चित्र तर तुम्ही अशा पद्धतीने जरी तुमच्या स्केच पेन व्हाईट पेपरवरती तुम्हाला 64, आता हे थोड्याशाच काढलेले आहेत मी, अशा पद्धतीने 64 योगिनी तुम्हाला काढायच्या आहेत एका पेजवरती. किती? 64 काढायचे आहेत तुमच्या हाताने. मग पेनने काढा, स्केच पेनने काढा, तुमच्या इच्छेने, पण पांढऱ्या पेपरवरती तुम्हाला स्केच पेननी अशा पद्धतीने 64 योगिनी तुम्हाला काढायच्या आहेत. तुम्हाला समजलं असेल 64 योगिनी अशा पद्धतीने तुम्ही म्हणजे चित्र भेटलं नाही तर भेटलं तर तुम्ही लॅमिनेशन देखील करून घेऊ शकता. तेच चित्र तुम्ही दरवर्षी देखील वापरू शकता. नाही लॅमिनेशन करायचं तर तेच चित्र तुम्हाला विसर्जित करायचं आहे. कशा पद्धतीने करायचं, कशी पूजा करायची आणि आपल्या मुलांचा औक्षण कसं करायचं हे सगळं इन डिटेल मध्ये सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरायचा नाहीये. उद्या आता 22 तारखेला लागते पिठोरी अमावस्या, तर ही सेवा कधी करायची, पूजा कधी करायची, तर तुम्ही शुक्रवारी शक्यतो करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे शुक्रवारी रात्री 12 पर्यंत जरी तुम्ही ही सेवा केली तरी देखील चालेल. नाही शक्य काही कारणास्तव झालं, मासिक पिरियड्स आहेत, तुम्हाला चौथा दिवस आहे, तर तुम्ही पाचव्या दिवशी म्हणजे शनिवारी जर ही पूजा केली तरी देखील चालणार आहे.
आता आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी बैलपोळा देखील असणार आहे, त्यामुळे अर्थात आपण बैलपोळ्या म्हणजेच आपल्या बैलांची पूजा करणार आहोत. पुरणाचा वगैरे स्वयंपाक केला जातो. तिथेच तुम्हाला मागच्या साईडला भिंतीला 64 योगिनीचं चित्र देखील लावून द्यायचं आहे. त्या 64 योगिनीच्या चित्राला म्हणजे 64 योगिनींना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, 64 योगिनींना फुलं अर्पण करायची आहेत. जर मुलांसाठी आपल्याला सेवा करायची आहे तर मुलांच्या हस्ते जरी तुम्ही फुल अर्पण केलं किंवा सगळ्या 64 योगिनींसाठी एकच फुल तुम्ही 64 योगिनीसाठी अर्पण केलं तरी देखील चालणार आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षता थोड्याशा व्हायच्या आहेत, आघाड्यांचं किंवा आघाड्यांची माळ, दुर्वाची माळ, नाही तर कापसाची माळ तर 64 योगिनीच्या फोटोला तुम्हाला अर्पण करायची आहे. आणि 64 योगिनीला तुम्हाला तुपाचा दिवा तिथे लावायचा आहे आणि 64 योगिनीचं तुम्हाला आपलं तेलाचं निरंजन घ्यायचं आहे, आपलं ताट तयार करायचं आहे, आरतीचं ताट तयार करायचं आहे. त्या आरतीच्या ताटांनी 64 योगिनीचे आपल्याला औक्षण करायचं आहे, तिचं औक्षण करून घ्यायचं आहे. तिचं औक्षण करून झाल्यानंतर नंतर आपल्या मुलांचं औक्षण आपल्याला करायचं आहे. या दिवशी आपल्या मुलांचं औक्षण करायचं आहे. बघा, आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्ती व्हावी, मुलांच्या अंगी 64 कलागुण यावेत, त्याचप्रमाणे मुलांचे बुद्धीमध्ये वाढ व्हावी व आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर नांदावं यासाठी ही 64 योगिनींची पूजा सेवा केली जाते. त्यामुळे तुम्ही आवर्जून प्रत्येकाने करायचं आणि ही सेवा वर्षातून फक्त एकदाच करता येते, ते म्हणजे या पिठोरी अमावस्येला. त्यामुळे तुम्ही आवर्जून या 64 योगिनीची पूजा करायला अजिबात विसरायची नाहीये. नंतर तुम्हाला औक्षण करायचं आहे आणि त्याच ताटाने पहिला 64 योगिनीचे औक्षण करून घ्यायचं आहे आणि त्याच ताटाने नंतर आपल्या मुलांचं औक्षण आपल्याला करायचं आहे. तिथेच मुलांना आपल्या लहान मुलं असतील, मुलगा असेल, मुलगी असेल, त्याला पाटावरती बसवायचं आहे आणि 64 योगिनींचं पहिल्यांदा औक्षण करून घ्यायचं आहे. तिचं औक्षण करून झालं, ताट न खाली ठेवता पहिला आपल्या मुलांचं औक्षण करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या मुलांचं देखील औक्षण करून घ्यायला अजिबात विसरायचं नाहीये. बघा, आणि 64 योगिनीला प्रार्थना करायची आहे की तुझ्यामध्ये जे 64 गुण आहेत, जे कला आहेत, त्याच कला माझ्या मुलामध्ये, माझ्या मुलगीमध्ये येऊ दे व प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून त्याला यश संपादन होऊ दे. कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने पाय ठेवला तर त्या क्षेत्राचं त्या सोनं होऊ दे, त्या जमिनीचं सोनं होऊ दे असं म्हणतो का नाही आपण, त्याचप्रमाणे प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याच्या पायाशी यश लोटांगण घालू दे. अशा पद्धतीने आपल्याला या सेवा करायच्या आहेत. आणि त्यामुळे आपल्याला 64 योगिनीला प्रार्थना करायची आहे की जी काही तुमच्या अंगी 64 योगिनीचे कलागुण आहेत तेच कलागुण माझ्या मुलाच्या किंवा माझ्या मुलीच्या अंगी येऊ देत म्हणून 64 योगिनीला आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता 64 योगिनीची पूजा झाल्यानंतर तिचं औक्षण झालं, तेलाच्या निरंजनानेच आपल्याला तिचं औक्षण करायचं आहे, नंतर आपल्या मुलाचं करायचं आहे. नंतर 64 योगिनीची आरती करून घ्यायची आहे. आरती करण्या अगोदर 64 योगिनीची पिठोरी अमावस्येची जी कथा आहे ती कथा आपल्याला पठण करायची आहे. 64 योगिनीची कथा आपल्याला पठण करायची आहे आणि आपल्याला नंतर 64 योगिनीची आरती करायची आहे. जो काही तुम्ही नैवेद्य दाखवलेला आहे तो 64 योगिनींना तुम्हाला दाखवायचा आहे, समर्पित करायचा आहे, अर्पण करायचा आहे. बघा, बैलपोळा असल्यामुळे भरपूर भागामध्ये आता कोणी कोणी बेंद्राला करतं, कोणी कोणी हा पोळा म्हणजे हा पोळ्याचा सण करतं, म्हणजेच तो बैलपोळा. या दिवशी बैलांची पूजा केली जाते, त्यांच्यासाठी पुरणाचा स्वयंपाक केला जातो. बघा, त्यामुळे आपल्याला तुम्ही जर पुरणाचा स्वयंपाक करणार असेल तर तोच जर नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल किंवा गुळ फुटाणे गुळ फुटाणे किंवा दूध साखर अशा पद्धतीने साखर फुटाणे गुळ शेंगदाणे अशा पद्धतीने तुम्ही नैवेद्य जरी दाखवलात 64 योगिनींना तरी देखील चालणार आहे. आता या फोटोचं काय करायचं तर दुसऱ्या दिवशी हा तुम्हाला काढायचा आहे, म्हणजेच रविवारी. बघा शुक्रवारी तुम्ही सेवा केली रात्रीची, तुम्ही शुक्रवारी संध्याकाळी 8, 8:30, 9 वाजेपर्यंत देखील सेवा करू शकता. रात्री 12 वाजता जरी सेवा केली तरी देखील चालणार आहे, म्हणजेच ही औक्षण वगैरे. आणि शनिवारी अमावस्या झाल्यानंतर म्हणजेच शनिवारी सकाळी 11:30 11:37 पर्यंत अमावस्या आहे, तर तुम्ही रविवारी हे चित्र काढायचं आहे. चित्र काढल्यानंतर बघा लॅमिनेशन केलं असेल तर ते व्यवस्थित कपड्यामध्ये व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे, पुढच्या वर्षी तुम्ही तेच वापरू शकता. नसेल लॅमिनेशन केलं तर अशा पद्धतीचं तुम्ही चित्र काढलं असेल किंवा अशा पद्धतीची प्रिंट काढून आणली असेल, प्रिंट जरी काढली तरी भेटेल, गुगलवरती तुम्हाला सगळे 64 योगिनीचे फोटो मिळून जातील. अशा पद्धतीने प्रिंट काढली असेल तर तुम्ही किंवा असं चित्र काढलं असेल तर व्यवस्थित अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. फोल्ड करून तुम्हाला बघा वाहत्या पाण्यात सोडायचं नाही, कारण आपण निसर्गाशी खेळायचं नाही, निसर्गाशी कधीच खेळ करायचा नाही. आता तुम्हाला माहित आहे सगळीकडे निसर्गाने कसं थैमान घातलेलं आहे, तुम्ही देखील बघत आहात. त्यामुळे निसर्गाशी जास्त खेळू नका आणि पाण्यामध्ये टाकलं तर पाणी देखील दूषित होतं. आता कचरा तुम्ही बघत आहात, इतका पाऊस चालू आहे, कचरा ठिकठिकाणी ते सगळे कचरे नाले सगळे गच्च भरलेले आहेत, तुडुंब भरलेले आहेत, कारण कचरा खूप आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे आपल्याकडून कोणतीही चूक होऊन देऊ नका, आपल्याकडून कोणतीही चूक होऊ नये म्हणून आपण हे पाण्यात विसर्जन न करता व्यवस्थित, हा कागदच आहे, कागद आहे, निर्माल्य आहे, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित फोल्ड करायचं, एखाद्या झाडाखाली मातीमध्ये पुरून द्या किंवा तुमच्या कुंडीमध्ये जरी तुम्ही पुरलं किंवा ह्याच्यावर पाण्यात पाणी घाला, याच्यावरती पाणी टाकल्यानंतर पूर्ण कागदाचा गोळा तयार होईल आणि हा गोळा तुम्ही मातीमध्ये जरी टाकला, तुमच्या कुंडीमध्ये जरी टाकला तरी देखील चालणार आहे, याचं विसर्जन होऊन जातं. अशा पद्धतीने तुम्ही याचं विसर्जन करायचं आहे. आणि अशा तुम्हाला 64 योगिनीची सेवा कशी करायची हे देखील समजलं आहे. मुलांचा औक्षण आवर्जून करायचं आहे, मुलाच्या दीर्घायुष्यासाठी 64 कलागुणांनी अवगत अशा 64 योगिनीची पूजा केल्यानंतर तेच 64 गुण आपल्या मुलामध्ये मुलीमध्ये येण्यासाठी आपल्याला ही पूजा थोडक्यात करायची आहे. तुम्हाला समजलंच असेल तरी देखील तुमच्या काही अजून शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.